ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. आषाढ महिन्याची चाहूल लागताच वारकरींची एकच धून लागते, जन्ममरणाची चुकवी फेरी तोची खरा वारकरी. म्हणूनच आज या पंढरीच्या वारीचं महात्म्य आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी पुष्पा तुमचं Pushpa_Prashant यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत पंढरीच्या वारीची संपूर्ण माहिती. या पंढरीच्या वारीची परंपरा ही जवळपास हजारो वर्षांपूर्वीची आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण 5000 वर्षांपूर्वी 28व्या युगात माता रुक्मिणींची समजूत घालण्यासाठी द्वारकेहून दिंडीरवनात आले. पण भक्तवत्सल भगवान पांडुरंग माता रुक्मिणींना भेटण्याआधी भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी गेले आणि भक्त पुंडलिकाने त्यांना विटेवर उभारण्यास सांगितले आणि देव तेव्हापासून आजपर्यंत भक्तासाठी विटेवरच थांबलेले आहेत. तेव्हा देवाचे ते अतिसुंदर रूप पाहण्यासाठी भगवान शंकर कैलासातून माता पार्वती, पुत्र गणेश व कार्तिक आणि नंदीसह पंढरपुरात आले आणि हीच ती पांडुरंगाची पहिली वारी. पंढरीनाथांनी जेव्हा भगवान शंकरांना त्यांना भेटायला आलेलं पाहिलं तेव्हा त्यांना इतका आनंद झाला की त्यांनी महादेवांना डोक्यावर उचलून घेतलं आणि देवाचं हे रूप आपल्याला आजही पाहायला मिळतं. पांडुरंगासमोर गरुड खांबावरती गरुड विराजित आहे, तर उजव्या बाजूस ब्रह्मा, डाव्या बाजूस 11 रुद्र आणि भगवान शंकर आणि पाठीमागच्या बाजूस संपूर्ण देवलोक भगवंताची अर्चना करत असतात. जेव्हा बलरामांनी या क्षेत्रात अंघोळ केली तेव्हापासून या क्षेत्राला संकर्षण तीर्थक्षेत्र असं म्हणतात. इसवी सन पूर्व 4200 पासून दक्षिण भारतात अलवार संतांची परंपरा आहे. अलवार संत म्हणजे भगवान विष्णूंची पूजा करणारे वैष्णव आणि नायनार संत म्हणजे शिवधार्जिन भक्त. तर असेच 12 मुख्य अलवार संत आणि त्यांच्या अनेक अनुयायांनी भागवत भक्तीचा पाया रचला. त्यामुळे दक्षिण भारतात जवळपास 108 दिव्य क्षेत्रांचे दर्शन आपल्याला घडू शकते. इसवी सन 78 मध्ये पैठणवरती सातवाहन कुळाचे राज्य होते. त्यातला महत्वाचा राजा गौतमीपुत्र सतकर्णी यांच्या दरबारातील प्रधान रामचंद्र सदाशिव सोनार यांनी पंढरपुरातील पांडुरंगाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला अशी नोंद आहे आणि भागवत भक्तीला पुन्हा उजाळा देण्याचा एक निखळ प्रयत्न झाला.
पुढे 8व्या शतकात श्रीपाद आदिशंकराचार्यांनी देखील पंढरीची वारी केली. हे काही सर्वश्रेष्ठ अलवार संतांपैकी एक. यांनीच वेदांचे महत्त्व वाढवत पांडुरंगाष्टकांची निर्मिती केली की ज्यामुळे देवांचे अवडंबर संपुष्टात येऊन निखळ भक्तिवाद उजळला. यानंतर 10व्या शतकात रामानुजाचार्यांनी पंढरीची वारी केली. यांच्या उपदेशावरूनच तत्कालीन राजा विष्णुवर्धन यांनी वैष्णव पंथाची दीक्षा घेतली आणि पंढरीचे महात्म्य वाढवण्यासाठी सुरुवात केली. त्यानंतर 11व्या शतकात निंबार्काचार्यांनी पंढरीची वारी केली. त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात 3 वेळा भारतभ्रमण आणि पंढरीनाथांची वारी केली. म्हणूनच आजही आपल्याला पंढरपुरात तांबड्या मारुती समोर निंबार्काचार्यांचा भव्य मठ दिसतो. 12व्या शतकाच्या सुरुवातीला माधवाचार्यांनी देखील पंढरीची वारी केली. इसवी सन 1261 मध्ये त्यांनी पंढरपुरात 3 विठ्ठल मूर्ती घडवल्या. त्या आजही 3 मठांमध्ये सापडतात. ते म्हणजे पेजावर मठ, पुतिजे मठ आणि शिशूर मठ. हे मठ दक्षिण भारतात आहेत. 12व्या शतकाच्या उत्तरार्धात रामानंदाचार्य यांनी देखील पंढरीची वारी केली. या वारीमध्ये ते आळंदीहून पुढे जात असताना सिद्धेश्वर मठात एका ब्राह्मण स्त्रीला त्यांनी पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. ते ऐकून त्या ब्राह्मण स्त्रीला अत्यंत दुःख झाले आणि तिने सांगितले की तिचे पती संन्यासी आहेत. त्यांना तिने सांगितलेल्या वर्णनावरून लक्षात आले की हा तर आपलाच शिष्य आहे आणि तो म्हणजे भावानंद स्वामी. आणि भावानंद स्वामी म्हणजेच विठ्ठल पंत कुलकर्णी. गुरुच्या आज्ञेनुसार त्यांनी पुन्हा वैवाहिक जीवनास सुरुवात केली आणि त्यांच्याच पोटी वारकरी संप्रदायाचा पाया रचणारे संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, संत सोपान काका आणि मुक्ताबाई यांचा जन्म झाला. यांनीच या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी हरिमुखे म्हणा हा मंत्र अवघ्या जगाला दिला. यापुढे दामाजी पंत, भानुदास यांनी वारीची ही परंपरा पुढे चालवली. 13व्या ते 15व्या शतकापर्यंत कर्नाटकात दास परंपरा मोठ्या प्रमाणात उदयास आली. यामध्ये श्रीपादरायांनी पंढरीची वारी केली. यांनाच श्रीरंग विठ्ठलांची मूर्ती चंद्रभागेमध्ये मिळाली आणि आजही अवघ्या 600 वर्षांनंतर सुद्धा श्रीपाद मठात या मूर्तीची पूजा केली जाते. यापुढे जवळपास 16व्या शतकाच्या पूर्वार्धात विजयनगर साम्राज्याचे सम्राट राजा कृष्णदेवराय देखील पंढरीला आले आणि त्यांनी पांडुरंगाला त्यांच्यासोबत हम्पीला नेले आणि तेथे विजय विठ्ठल मंदिराची स्थापना केली. विजय विठ्ठल मंदिराची स्थापत्यकला डोळ्याचे पारणे फेडणारी आहे आणि त्या मंदिराची माहिती आपण आपल्या चॅनलवरती विजयनगर साम्राज्य एक वैभवशाली गौरवगाथा या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.
तेव्हा भानुदास महाराजांनी विजयनगरला जाऊन हम्पी साम्राज्याच्या उत्तरार्धात पांडुरंगांना पुन्हा पंढरपुरात आणले आणि भानुदास महाराजांचा नातू म्हणजेच संत एकनाथ महाराज. विजयनगरच्या एका सावकारांच्या स्वप्नात विजय विठ्ठलांनी त्यांना एकनाथ महाराजांकडे जायचे आहे असा दृष्टांत दिला असं म्हणलं जातं. तेव्हा त्या सावकारांनी देखील विजय विठ्ठलांची छोटीशी मूर्ती पैठणला संत एकनाथांकडे सुपूर्द केली. आजही संत एकनाथांच्या समाधीजवळ आपल्याला विजय विठ्ठलांचे दर्शन होते. यापुढे श्रीपाद वल्लभाचार्यांनी देखील पंढरीची वारी केली आणि संत मीराबाई या वल्लभाचार्यांच्या शिष्या होत्या. असं म्हणलं जातं की स्वतः पांडुरंगाने एका नावाड्याचे रूप घेऊन त्यांना चंद्रभागेच्या पलीकडे नेलं. वल्लभाचार्यांनी वैष्णव पंथाच्या प्रसारासाठी ज्या 84 बैठका घेतल्या होत्या त्यापैकी 35वी बैठक ही पंढरपुरात झाली. त्यांनीच राजा कृष्णदेवरायांकडून प्राप्त झालेल्या सुवर्ण मुद्रांपासून भगवान पांडुरंगांना सुवर्ण मुकुट बनवला. वैष्णव संत श्री चैतन्य महाप्रभू यांनी हरिनाम संकीर्तनाचा मंत्र दिला. त्यांचे तब्बल 14 दिवस पंढरपुरात वास्तव्य होते. 15व्या शतकात विश्वंभर बुवा यांनी 16 वाऱ्या करून पांडुरंगाला प्रसन्न करून घेतलं आणि देहू येथे पांडुरंग स्वतः स्वयंभू विग्रह रूपात प्रकट झाले असं म्हणलं जातं. याच कुळात पुढे 17व्या शतकात संत तुकारामांचा जन्म झाला. यांनाच वारकरी संप्रदायाचा कळस असं देखील म्हणलं जातं. तुकाराम गाथा हा ग्रंथ त्यांनी लिहिला. संत तुकारामांनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रोत्साहन आणि स्वराज्य निर्मितीसाठी आशीर्वाद दिले. समर्थ रामदासांनी देखील पंढरीची वारी केली, पण भगवंतांना विटेवर उभे राहिलेले बघून त्यांचे मन काही भरले नाही. म्हणूनच भगवानांनी या रामभक्ताला श्री रामरूपात दर्शन दिले. पुढे यांनीच दासबोध ग्रंथाची रचना करून संपूर्ण महाराष्ट्रभरात 11 दक्षिणमुखी मारुतींची स्थापना केली आणि रामभक्तीचा प्रसार केला. 18व्या शतकात ग्वालियरच्या राजघराण्यातील सेनापती हैबतराव आरमाळकर यांनी दिंड्यांमध्ये सुसूत्रता आणली. त्यांनी माऊलींच्या पादुका पालखीत विराजमान करून दिंडीतून शिस्तबद्ध पद्धतीने पंढरीला नेण्याची प्रथा सुरू केली. त्यावेळी वारीचा सगळा खर्च राजे आणि श्रीमंत पेशवे करत होते. त्यानंतर पुढे इंग्रजांच्या काळात पंच कमिटीची स्थापना केली गेली आणि या कमिटी अंतर्गत हा सोहळा पार पडू लागला. खरं तर सद्यस्थितीला देखील हैबतरावांनी लावलेल्या शिस्तीनुसारच 27 दिंड्या या पालखीच्या समोर चालतात आणि उर्वरित दिंड्या या पालखीच्या मागे. आज एकूण 200 पेक्षा जास्त दिंड्या रजिस्टर्ड आहेत. आयुष्यात एकदा तरी वारी करावी.
डोळ्यांचे पारणे फिरणारा हा नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा पाहण्याची संधी आपल्या सर्वांना लाभावी हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना हृदयमय शुभेच्छा देऊन मी हा व्हिडिओ संपवते. पुन्हा भेटू एका नवीन लोकेशनसह. तोपर्यंत धन्यवाद.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची विठू माऊली.